जाणण्यासाठी आलेले, इंटरव्ह्यू देण्यासाठी आलेले सर्व तरुण आणि युवका युवक असे सर्व सहकारी, समोर बसलेले सर्व शिवसैनिक, आज आपण या ठिकाणी नोकरदार मेळावा आयोजित केलेला आहे आणि मी आणि विजयराव चौगुले साहेब आल्या आल्या आम्हा दोघांना एक आनंदाची बातमी मिळाली की आतापर्यंत शंभराच्या वर मुलांना चांगल्या पगाराच्या नोकरीत त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. या वाक्याचा मला अतिशय आनंद झाला. मित्रांनो, आपण चौगुले साहेब आम्ही अंतःकरणापासून आणि पांडुरंगाला स्मरून सांगतो, सत्तेच्या खुर्च्या काबीज करण्यासाठी या तालुक्यात नव्वद सालापासून आम्ही राजकारण केलेलं आहे. सर्वसामान्यांच्या कुटुंबातल्या तरसलेल्या माणसांची आम्ही एक चळवळ उभा केली. आपला उद्देश स्पष्ट आणि स्वच्छ होता की दुष्काळाचा तालुका, वनवासी तालुका, रोजगार हमीचं काम मागण्यासाठी दारोदार अधिकाऱ्यांच्या दारात हिंडणारा तालुका, देशमुख पाटलाच्या सुद्धा वाड्यातल्या महिला रोजगार हमीच्या कामावर पाट्या डोक्यावर घेऊन काम करणारा तालुका, असे या तालुक्याच्या आपल्या एक महाराष्ट्रात ओळख झाली. आणि हेच मुळात आमचं दुर्दैव होतं. जरा शांत राहा. आपण नव्वद साली पाऊल पहिलं टाकलं. मी तरुण होतो, पस्तीस वर्षाचा होतो. भाई_गणपतरावजी_देशमुख हे एक महाराष्ट्रातलं नाव असलेलं नेतृत्व होतं आणि त्यांच्या विरोधात उभा राहत असताना त्यांचा पराभव करणं हा माझा उद्देश नव्हता. तर मला ह्या तालुक्यातल्या सर्व तरुणांना एकत्र करून तमाम माझ्या सांगोला तालुक्यातल्या जनतेला हे सांगायचं होतं की हिंमत बांधली तर आपला तालुका सुद्धा आपण सुकाळी तालुका करू शकतोय, आपला तालुका समृद्धीचा बनवू शकतोय, आपला तालुका सुद्धा श्रीमंत तालुका बनवू शकतोय. फक्त आपण सर्वांनी त्या दिशेने एक चळवळ उभा केली आणि या चळवळीला आलेलं यश अभिमानानं मी चौगुले साहेब आपल्याला सांगतो, एकही गाव आता माझ्या तालुक्यात असं तुम्हाला नकाशा सापडणार नाही की ज्या गावाला पिण्याचं पाणी आणि शेतीचं पाणी मिळालं नाही, असं एक गाव सापडणार नाही. एक गाव असलं, एक जरी तुम्ही मला गाव दाखवलं तर एक गाव दाखवा मला, मी उद्याच्या विधानसभेला अर्ज भरणार. ज्या दिवशी शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले, सव्वा दोन वर्षात आम्ही एवढ्या वेगानं काम केलं की उर्वरित आणि वंचित राहिलेली म्हैसाळची बारा गावं, टेंभूची दहा गावं, उजनीला चौदा गावं आणि जवळपास नऊशे कोटी रुपयाची पिण्याच्या पाण्याची योजना, पाण्याच्या संदर्भानं ही आम्ही कामं केली. इतर कामात जवळजवळ पाच हजार कोटीचा आकडा आम्ही ओलांडलेला आहे. आणि आज आमचा तालुका, तुम्ही कुठल्याही रस्त्याने जावा, तुम्ही रस्त्यावर गाडी आणताय का तुमच्या मुंबईच्या समुद्राच्या बोटीतनं निघालाय असं तुम्हाला वाटलं, असं माझा रस्ता आहे आज तालुक्याचा. आणि हेच रस्ते आपले कसे होते चेक पाच वर्षापूर्वी तुम्हाला सगळ्याला माहिती. खड्ड्यातनं तुमच्या कमरा गेल्या ते मला चांगलं माहिती, मणकं कोणाकोणाचं गेल्या ते मला चांगलं माहिती. आज चौफेर आपण विकासाकडे चाललो आहोत. आपला हेतू प्रामाणिक आहे, स्वच्छ आहे की प्रत्येक तळातल्या माणसापर्यंत या शासनाच्या तिजोरीतला पैसा पोचला पाहिजे, त्याचं घर समृद्ध झालं पाहिजे. माझी आई, माझी बहीण, माझी वहिनी संध्याकाळी जेवणं खाणं सगळ्यांची करून आनंदानं ती झोपली पाहिजे, तिला चिंता कुठली असता कामा नये. हे स्वप्न आम्ही सांगोला तालुक्याच्या जनतेविषयी बघतो. जास्त मी बोलत नाही तर कार्यक्रम लगेच चालू होणार आहे. आपण आलात, आपलं मनापासून तमाम सांगोला तालुक्याच्या शिवसेनेच्या वतीनं आणि पंढरपूर तालुका शिवसेनेच्या वतीनं मी मनापासून आपलं स्वागत करतो.
आपलं येणं हेच आमच्या मतदारसंघाचं सोनं बनवणारे येणं आहे याची मला खात्री आहे. या या सर्वांना आपली कमी ओळख असेल, पण जसं शिंदे साहेबांनी पाठीवर हात ठेवला तर त्या माणसाचं सोनं होतं, तसं विजयराव चौगुलेंनी हात ठेवला तर त्याचं सुद्धा सोनं होतं हे लक्षात घ्या. आणि त्यांनी इथंच आपल्या तरुणांना तुम्हाला आवाहन केले की ज्यांचं शिक्षण कोर्स झाले असतील त्यांनी वाशीला सुद्धा या, तिथं सुद्धा मी तुम्हाला नोकरी मिळवून देण्याचा प्रयत्न करेन. हा आपल्या तालुक्याविषयी दाखवलेला जिव्हाळा, याबद्दल मी तुमचं मनपूर्वक जाणण्यासाठी आलेले, इंटरव्ह्यू देण्यासाठी आलेले सर्व तरुण आणि युवका युवक असे सर्व सहकारी, समोर बसलेले सर्व शिवसैनिक, आज आपण या ठिकाणी नोकरदार मेळावा आयोजित केलेला आहे आणि मी आणि विजयराव चौगुले साहेब आल्या आल्या आम्हा दोघांना एक आनंदाची बातमी मिळाली की आतापर्यंत शंभराच्या वर मुलांना चांगल्या पगाराच्या नोकरीत त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. या वाक्याचा मला अतिशय आनंद झाला. मित्रांनो, आपण चौगुले साहेब आम्ही अंतःकरणापासून आणि पांडुरंगाला स्मरून सांगतो, सत्तेच्या खुर्च्या काबीज करण्यासाठी या तालुक्यात नव्वद सालापासून आम्ही राजकारण केलेलं आहे. मी सर्वसामान्यांच्या कुटुंबातल्या तरसलेल्या माणसांची आम्ही एक चळवळ उभा केली. आपला उद्देश स्पष्ट आणि स्वच्छ होता की दुष्काळाचा तालुका, वनवासी तालुका, रोजगार हमीचं काम मागण्यासाठी दारोदार अधिकाऱ्यांच्या दारात हिंडणारा तालुका, देशमुख पाटलाच्या सुद्धा वाड्यातल्या महिला रोजगार हमीच्या कामावर पाट्या डोक्यावर घेऊन काम करणारा तालुका, असे या तालुक्याच्या आपल्या एक महाराष्ट्रात ओळख झाली. आणि हेच मुळात आमचं दुर्दैव होतं. जरा शांत राहा. आपण नव्वद साली पाऊल पहिलं टाकलं. मी तरुण होतो, पस्तीस वर्षाचा होतो. भाई_गणपतरावजी_देशमुख हे एक महाराष्ट्राचं नाव असलेलं नेतृत्व होतं आणि त्यांच्या विरोधात उभा राहत असताना त्यांचा पराभव करणं हा माझा उद्देश नव्हता. तर मला ह्या तालुक्यातल्या सर्व तरुणांना एकत्र करून तमाम माझ्या सांगोला तालुक्यातल्या जनतेला हे सांगायचं होतं की हिंमत बांधली तर आपला तालुका सुद्धा आपण सुकाळी तालुका करू शकतोय, आपला तालुका समृद्धीचा बनवू शकतोय, आपला तालुका सुद्धा श्रीमंत तालुका बनवू शकतोय. फक्त आपण सर्वांनी त्या दिशेने एक चळवळ उभा केली आणि या चळवळीला आलेलं यश अभिमानानं मी चौगुले साहेब आपल्याला सांगतो, एकही गाव आता माझ्या तालुक्यात असं तुम्हाला नकाशा सापडणार नाही की ज्या गावाला पिण्याचं पाणी आणि शेतीचं पाणी मिळालं नाही असं एक गाव सापडणार नाही. एक गाव असलं, एक जरी तुम्ही मला गाव दाखवलं तर एक गाव दाखवा मला, मी उद्याच्या विधानसभेला अर्ज भरणार. ज्या दिवशी शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले, सव्वा दोन वर्षात आम्ही एवढ्या वेगानं काम केलं की उर्वरित आणि वंचित राहिलेली म्हैसाळची बारा गावं, टेंभूची दहा गावं, उजनीला चौदा गावं आणि जवळपास नऊशे कोटी रुपयाची पिण्याच्या पाण्याची योजना, पाण्याच्या संदर्भानं ही आम्ही कामं केली. इतर कामात जवळजवळ पाच हजार कोटीचा आकडा आम्ही ओलांडलेला आहे. आणि आज आमचा तालुका, तुम्ही कुठल्याही रस्त्याने जावा, तुम्ही रस्त्यावर गाडी आणताय का तुमच्या मुंबईच्या समुद्राच्या बोटीतनं निघालाय असं तुम्हाला वाटलं, असं माझा रस्ता आहे आज तालुक्यात. आणि हेच रस्ते आपले कसे होते पाच वर्षापूर्वी तुम्हाला सगळ्याला माहिती. खड्ड्यातनं तुमच्या कमरा गेल्या ते मला चांगलं माहिती, मणकं कोणाकोणाचं गेल्या ते मला चांगलं माहिती. आज चौफेर आपण विकासाकडे चाललो आहोत. आपला हेतू प्रामाणिक आहे, स्वच्छ आहे की प्रत्येक तळातल्या माणसापर्यंत या शासनाच्या तिजोरीतला पैसा पोचला पाहिजे, त्याचं घर समृद्ध झालं पाहिजे.
माझी आई, माझी बहीण, माझी वहिनी संध्याकाळी जेवणं खाणं सगळ्यांची करून आनंदानं ती झोपली पाहिजे, तिला चिंता कुठली असता कामा नये. हे स्वप्न आम्ही सांगोला तालुक्याच्या जनतेविषयी बघतो. जास्त मी बोलत नाही तर कार्यक्रम लगेच चालू होणार आहे. आपण आलात, आपलं मनापासून तमाम सांगोला तालुक्याच्या शिवसेनेच्या वतीने आणि पंढरपूर तालुका शिवसेनेच्या वतीने मी मनापासून आपलं स्वागत करतो. आपलं येणं हेच आमच्या मतदारसंघाचं सोनं बनवणारे येणं आहे याची मला खात्री आहे. या, या सर्वांना आपली कमी ओळख असेल, पण जसं शिंदे साहेबांनी पाठीवर हात ठेवला तर त्या माणसाचं सोनं होतं, तसं विजयराव चौगुलेंनी हात ठेवला तर त्याचं सुद्धा सोनं होतं हे लक्षात घ्या. आणि त्यांनी इथंच आपल्या तरुणांना तुम्हाला आवाहन केले की ज्यांचं शिक्षण कोर्स झाले असतील त्यांनी वाशीला सुद्धा या, तिथं सुद्धा मी तुम्हाला नोकरी मिळवून देण्याचा प्रयत्न करेन. हा आपल्या तालुक्याविषयी दाखवलेला जिव्हाळा, याबद्दल मी तुमचं मनपूर्वक.